सोशल मीडियावर अनेक जाहिराती, लिंक येतात आणि त्यावर पैसे कमवण्याबाबत माहिती दिलेली असते. पैसे कमवण्याच्या लोभाने अनेक तरुण या फसवणुकीचे बळी पडतात. अशीच घटना नवी मुंबईतील तरुणासोबत घडली. ऑनलाईन गेम खेळून पैसे कमवण्याच्या नादात तरुणाने 40 लाख रुपये गमावले. नवी मुंबईतील कोपरखैरणे परिसरात राहणाऱ्या 29 वर्षीय तरुणासोबत हा प्रकार घडला. त्याला इन्स्टाग्रामवरून ऑनलाईन गेमिंगबद्दल माहिती मिळाली. इन्स्टाग्रामवर मिळालेल्या लिंकवर त्याने क्लिक केले असता त्याला या गेमिंगमधून भरपूर पैसे मिळणार असल्याची माहिती मिळाली. पैसे मिळणार या आशेने त्याने त्यावर नोंदणी केली आणि गेम खेळण्यास सुरुवात केली. दरम्यान ऑनलाईन गेम खेळून त्याचा खूप फायदा होत होता आणि त्यातून त्याला कोट्यवधी रुपये मिळणार असल्याचे भासवण्यात आले. ही रक्कम जर खात्यात मिळवायची असेल तर काही शुल्क भरावे लागेल असेही सांगण्यात आले. त्याच्याकडून वेगवेगळे शुल्क आकारण्यास सुरुवात केली. आपल्याला कोट्यवधी रुपये मिळणार या आशेने तरुण शुल्क भरत राहिला. तरुणाने जवळपास 40 लाख रुपये भरल्यानंतर आपली फसवणूक झाल्याचे त्याच्या लक्षात आले. त्यानंतर त्याने फसवणूक प्रकरणाची कोपरखैरणे पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांकडून अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.